श्री स्वामी समर्थ. हरिभक्त पारायण Gopalshastri Bhatji, Valabh, Navi Mumbai, Panvel. Mobile number 8329786885. सर्वांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सर्व जास्तीत जास्त व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवा, कारण खूप सर्वांच्या लोकांच्या मनामध्ये अंधश्रद्धा असतात, गैरसमज असतात. तर हे सर्व सविस्तर सांगण्यासाठी खूप कमी लोक मिळतात. आता दाते पंचांग, कालनिर्णय पंचांग, परत म्हणजे रुईकर पंचांग, असे 5-6 पंचांग आहे. ह्या 5-6 पंचांगच्या माध्यमातून अभ्यास करून मी तुमच्यासमोर शेअर करत आहे. यूट्यूबला आहे, इंस्टाग्रामला आहे. सर्वांनी चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. बघा आता कोणता गुरु कोणाला केव्हा आहे हे सर्व सविस्तर माहिती सांगतो. गुरु सारखा सारखा चेंज होत असतो, तरी ज्याची सविस्तर माहिती बघायची असेल तर तुम्हाला माझ्याजवळ जन्मतारीख वेळ घेऊन यावं लागेल. सध्या गुरुची काय प्रोसेस आहे ते सांगतो. मेष राशीला तिसरा गुरु, वृषभ राशीला तिसरा गुरु, मिथुन राशीला 12वा गुरु, कर्क राशीला 12वा गुरु, धनु राशीला 8वा गुरु, मकर राशीला 6वा गुरु, कुंभ राशीला चौथा गुरु, मीन राशीला चौथा गुरु, सिंह राशीला 12वा गुरु आणि कन्या राशीला 10वा गुरु, तुला राशीला 8वा, वृश्चिक राशीला 8वा, असे सध्या गुरुची प्रोसेस आहे. म्हणून कुठल्या राशीला कुठला गुरु आहे हे सविस्तर चेक करण्यासाठी तुम्हाला माझ्याजवळ यावं लागेल. सध्याची प्रोसेस या पद्धतीने आहे आणि गुरु सारखा सारखा चेंज होत असतो. 18 ऑक्टोंबर 2025ला चेंज होणार आहे. आता 14 मे 2025ला चेंज झाला आहे. आता 18 ऑक्टोंबरला चेंज होणार आहे तो पण गुरु कर्क राशीत असल्याने. सो हरिभक्त पारायण Gopalshastri Bhatji तुम्हाला या सर्व गोष्टी यूट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून समोरासमोर येऊन सर्व गोष्टीचं सविस्तर मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. त्यासाठी जन्मतारीख वेळ समोर घेऊन यावं लागेल. जर गुरु कुठल्याही राशीमध्ये गुरुबल खराब असेल तर ते त्याची शांती करून सर्व विधी होतात. त्या सर्व विधी आपण करून देतो. कोणालाही कुठलाही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावर उपाय आहे. अंधश्रद्धा ठेवू नका, कारण खूप सारी लोकं काय असतं अंधश्रद्धा ठेवतात. आता काही काही एक पण आहे की घरामध्ये कोणी वारलं तर 1 वर्षाच्या आत काहीतरी करायचं, 3 वर्षाच्या आत काहीतरी करायचं. ह्या सर्व गोष्टीला अजून दुमत नाही आहे, त्याचा अजूनही शास्त्रानुसार उपाय सापडलेला नाही आहे. म्हणून 1 वर्षाच्या आत करू शकता, 3 वर्षाच्या नंतर पण करू शकता, पण त्यासाठी जन्मतारीख वेळ ह्या नावराशीमध्ये जर तुमचा गुरुबल चांगला असेल तर त्या सर्व गोष्टी आपण सविस्तर बघतो आणि सांगतो. ठीक आहे. सो कुठला गुरु केव्हा आहे हे सविस्तर माहिती घ्यायची असेल तर यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांना मी तुमच्यापर्यंत पोहोचणार. आपण सर्व विधी करून देतो. मुंज विधी, वांगणीचे विवाह संस्कार, सत्यनारायण, वास्तुशांती, उदक शांती, A to Z कुठल्याही विधी असेल तर सर्व विधींचं मार्गदर्शन, कुंडलीसहित स्पष्टीकरण. आपण कुंडलीमध्ये सर्व ग्रहांच्या विषयी माहिती सांगतो. ग्रह कुठला खराब झाला असेल तर काय अडचण येईल, ह्या सर्व गोष्टींचं मार्गदर्शन माझ्याजवळ आहे. माझा मोबाईल नंबर 8329786885, नवी मुंबई, पनवेल. नमस्कार.